सापडली का हो आपली पुष्पा कुठे?
नाही ग, सर्व गाव शोधून आलो म्या. का पोरगी डोकं खाते हे काऊन जाणे. त्याची कमी केली ग आपण हिला. चांगलं शिकवलं, कपड्या लत्त्याची कमी नाही पडू दिली, जे खायला प्यायला मागितलं, जेवढा पैसा मागितला तेवढा दिला. पोरं म्हणजे आईबाबांचा विचारच करत नाही बघ.
ते काय बी असू द्या, मला काय माहित नाही. मला माझी पुष्पा पाहिजे. तिला एकदा बघितलं ना माझं मन शांत होईल.
सगळीकडे शोधलं मी तिला, पण ती काय भेटली नाही. अजून गावातली लोक चर्चा करताय ती वेगळी. काय रुबाब माझा, ही पोरगी काय करून बसलीये, कुठे नाक काढायला जागा नाही राहिली बघ मला. मी लोकांची भांडणं सोडवतो आणि माझ्याच घरात काय चाललंय ते बघ. लोक बोलू लागले, सरपंचाला स्वतःच घर सांभाळता येत नाही तर तो गाव काय सांभाळील? हा, काय करू मी सांग आता तुम्हाला. मी लोकांना ज्ञान देतो, लोकांना चार ज्ञानाच्या गोष्टी शिकवतो, माझ्याच घरात अंधार आहे.
लोक काय लोकांना चांगलं बी बघवत नाही आणि वाईट बी बघवत नाही. लोक तर नाव ठेवायला असते ना. चांगलं झालं तरी नावं ठेवते आणि वाईट झालं तरी नावं ठेवते. आपण काय करणार आहे आता? लोकांची तोंड तर बांधू शकत नाही आपण. आपण आपल्या पोरीची काळजी करू फक्त.
मी आजवर पुष्पाला एकही गोष्टीला नकार दिला नाही. ती जर एकदा का माझ्याशी बोलली असती तर मग आपण या गोष्टीवर विचार केला असता ना.
मला माहित होतं सगळं. मी त्या दिवशी तिला बोलली होती की हे सगळं थांबव म्हणून.
अगं पण तू मला तर सांगायचं ना. आता कुठे असेल माझी लेक? किती म्हटलं तरी मला एकुलती एक लेक आहे.
हो ना, मी पण तोच विचार करू लागलो.
काय मग शांताराम, कुठे आहे तुझा मुलगा? अहो सरपंच साहेब, नाही माहिती हो. आम्ही पण त्यालाच शोधू राहिलो. सकाळपासून घशाखाली पाण्याचा घोट सुद्धा उतरला नाहीये. गंगी पण लई टेन्शन मध्ये आहे.
असं काम केलं पोरांनी काय माहित. जरा आई बापाची काळजी नाही बघ.
हो ना, मी बी त्याच म्हणू लागलो. काय पोरांना दुर्बुद्धी सुचली काय जाणे. लोक लई बदनामी करू लागले हो गावामध्ये.
त्याच्या मित्राला विचारलं का फोन करून? ज्याचे ज्याचे नंबर आहे त्याला सगळ्यांनी फोन करून विचारायला पाहिजे होतं ना तुम्हाला.
तुम्हाला काय वाटतं मग आम्ही हातावर हात धरून बसून राहिलो की काय? पायाला भिंगरी लागल्यासारखे फिरतोय आम्ही सकाळपासून. हां, तुम्ही तर असं म्हणू लागले जसं काय आम्हाला काळजीच नाही, आम्ही असंच स्वस्त बसून आहोत.
अहो गंगीताई, तसं म्हणणं नाही त्यांचं.
म्हणे जे पोरांचे नंबर आहे त्याला विचारून पाहावं, एखाद्याला माहिती असेल तर मग आपल्याला मार्ग सोपा होईल की नाही? हा, एकमेकांवर चिडून आता काही नाही होणार. तुमचा बी लेक गेलाय, माझी बी लेक आहे, समजून घेऊ ना आपण एकमेकाला. असं एकमेकांवर चिडून आणि रागवून काय होते का? शांतपणाने घेऊ सगळे.
हो, या गावातल्या लोकाले मी चांगलं ओळखून आहे. मदत करायला ते नंतर येते, नावं ठेवायला आधी येते. त्याच्यापेक्षा आपण चौघांनीच याच्यातून मार्ग काढलेला बरा. होय सरपंच साहेब, तुम्ही म्हणाल तसं.
काय करावं मग आता? अख्खं गाव तर हुडकून काढलंय, शेताबितात बी बघितले, सगळ्या सोबत्याला बी विचारून झाले. तुम्ही सांगा मग काय करावं ते.
बंड्याने काय पैसे वगैरे नेले का घरून?
नाही, माझे पैसे तर त्याला माहिती बी नसते कुठे ठेवले असते ते. त्याला जेवढे खर्चायला देतो तेवढेच.
मग येतील ते. त्याच्या जवळचे पैसे संपले का नाही, बरोबर घरी येतील. फक्त तुमच्याकडे आले तर तुम्ही मला कळवा, माझ्याकडे आले तर मी तुम्हाला कळवतो. ठरलं का मग? होय सरपंच साहेब, तुम्ही म्हणाल तसं.
काय तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणाल तसं म्हणू लागले तुम्ही. प्रत्येक गोष्टीला तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणाल तसं. पोरं घरी आले की आपला पोरगा आपल्याकडे ठेवू, त्याची पोरगी त्याच्या घरी जाईन, बाकी मला काय माहिती नाही.
अहो पण त्यांनी लग्न केलं असेल तर?
मग तो बंड्या आहे ना मी आहे, बघतेच त्याच्याकडे मी. त्याला घरी तर येऊ द्या. सगळ्याच्या जीवाला घोर लावून इथे बसलेत नुसते.
अहो गंगी, तू टेन्शन नको घेऊ बरं. तू टेन्शन घेतलं की चिडते. आधीच मी घाबरलो आहे, आणखीन काऊन घाबरू राहिली तुम्हाला?
मी गप्पा बसाव. काय मग भेटले का बंड्या आणि पुष्पा? कुठे गेले हो तुमची पोरं? त्याला शोधू लागले वाटतं तुम्ही लोक. तुम्ही शोधायला मदत करायला आले का का चौकशी करायला आले? अजून चार बायांमध्ये कुजू बुजू कुजू बुजू करायला का? हां, काम नाही का तुम्हाला? हं? काय बा का चांगलं विचारू लागलं तर चांगलं बी बोलत नाही का तुम्ही? चिडता का ना? तुमच्या पोराला काय आम्ही सांगितलं होतं का पळून जावं म्हणून? पळून गेली तुमची पोरं, चिडू लागले तुम्ही आमच्यावर. काय चांगलं बी विचार नका काय बापा. आता सुद्धा मनाने विचारा ना मग. सुद्धा मनाने विचारा तर सुद्धा उत्तर देतो मी. सुलट मनाने विचारलं तर सुलटच उत्तर भेटेन तुम्हाला. नुसते एकाचे दोन आणि दोनाचे चार लावायला माही राहत तुम्ही. मला चांगली माहिती आहे. एवढे दिवस तर सगळ्या गावाला एकमेकांची चुकली सांगत होता जावा जावा तुम्ही. आता आमच्या पोराचाही मुद्दा भेटला तुम्हाला सांगायला.
बस काही ना काही काम पाहिजे तुम्हाला, हां नाही का?
जाऊ द्या हो ताई, कुठं लोकांच्या नादी लागताय तुम्ही? आपलं टेन्शन काय आपल्याला कमी आहे का?
अहो अशा लोकांना जाऊ दिलं तर मग जास्त फायदा घेते. त्यांना जिथून तिथं उत्तर द्यायला भाग पडते. तुम्हाला काय माहिती आहे? वा वा का आम्हाला दोष द्या तुम्ही. हां, आम्ही तर चांगल्यासाठी आलो होतो. का तुम्ही नाश्ता पाणी जेवण खावण केलं की नाही ते विचारायला आलो होतो, पण ते विचारायचीच नाही बाबा. आता नाही विचारत मग. हा उद्या बोलतो नका आम्हाला की एवढं मोठं संकट आलं तरी यांनी विचारलं नाही. हो ना, शेजा धर्म म्हणून आलो होतो आम्ही. आम्हाला काय बाबा जास्त आम्हाला चौकशी करायची गरज आहे? चांगलं विचारायला आलो होतो तर तू आमच्यावर ओरडू राहिली. पोराला येऊ दे, पोरांवर ओरड ना, त्याचा राग आमच्यावर काऊन काढू राहिली तू? काही उपकार झाले माय, राहू दे आता. आम्ही चांगले आहोत, आमचे पोरं बी देवाच्या कृपेने चांगले असतील. आमचं आम्ही पाहून घेऊ काय आहे ते. आले की आधी तुम्हाला दोघींनी आधी कळवायला येतो. त्यांची तर खबर विचारायचं राहू देतो, आधी तुम्हाला येऊन सांगतो. कसं आहे, आमच्यापेक्षा जास्त टेन्शन तुम्हाला आहे ना, म्हणून आधी तुम्हाला सांगतो. हां आता जावा माय, दोघी बी घरी जावा, पोरं बिरं सांभाळा, जावा. जातो, पोरं सांभाळायचं आम्हाला शिकू नका आता. हां होय, पोरं सांभाळायचं तुमच्याकडून जर शिकलो तर मग पाहिलं नको उद्या आमचे बी काय म्हणली तू जाते की नाही आता? पाहिलं ना, अशी लोक आहेत आपल्या गावची.
जाऊ दे मग, वाट पाहू थोडं. आपापल्या घरी जाऊन विचार करू, मग ठरवू काय करायचंय ते. आजच्या दिवस वाट पाहू. आज जर का पोरं नाही आले तर मी पोलीस साहेबाला फोन लावतो, मग बघू काय होतं ते. ठीक आहे सरपंचजी, तुम्ही म्हणाल तसं.